पेडमधील विठ्ठलनगर येथील शिवाजीबापू शेंडगे यांच्या कोंबडीच्या लोखंडी खुराड्यामध्ये बिबट्या आढळून आला. परिसरात गेल्या आठवड्यात बिबट्या असल्याची चर्चा होती, परंतु आज तो अचानक या खुराड्यामध्ये जाऊन बसल्याचे दिसले. त्यामुळे तिथे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाशी संपर्क झाला असून ते लवकरच घटनास्थळी दाखल होतील. परिसरातील शेतकऱ्यांनी काळजी घेण्यात यावी असे आवाहन त्या ठिकाणी करण्यात आले आहे. पेडमधील विठ्ठलनगर येथील शिवाजीबापू शेंडगे यांच्या कोंबडीच्या लोखंडी खुराड्यामध्ये हा बिबट्या आढळलाय. या परिसरात गेल्या आठवड्यात बिबट्या असल्याची चर्चा होती, परंतु तो आज अचानक समोर दिसून आला. त्यामुळे त्या ठिकाणी भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशासनाशी संपर्क झाला असून ते लवकरच घटनास्थळी दाखल होतील. परिसरातील शेतकऱ्यांनी काळजी घेण्यात यावी असे आवाहन त्या ठिकाणी करण्यात आले आहे. SK news Marathi, प्रतिकरण खांबे, तासगाव, सांगली.
सचिनचं हे आहे का नाही, बिबट्या पिंजऱ्यात अडकलाय.
त्याचा काय विषय नाही, ते दरवाजा उघडतोय आत, त्याला ते बाहेर उघडत नाही.
दऱ्यात सचिन सचिन शिवांनाचा
विठ्ठलनगरमध्ये.
पिंजऱ्यात अडकलाय. पिंजऱ्यात दरवाजा आत उघडतोय, बिबट्या आत गेल्यावर दरवाजा लागलाय. तेवढा फॉरेस्ट खातेवाल्यांचा जर नंबर असला तर तेवढी लावून द्या की.
ही लाकूड काढा. सरपंच, ही लाकूड वाड्या साईडला पत्र लावा येतोय तिथं.
हॅलो, कोंबड्याच्या खुरड्यात मोठ्या मोठा हॅलो लगेच ही करायला हवा. विठ्ठलनगर पेड मध्ये विठ्ठलनगर भागात आहे.
हे जर बॅटरी साईडला पड.
आम्ही आलो इथं. बॅटरी बंद करा जरा.
हे साईडला पड, असू दे.
महाडिक साहेबांना नाही मी केला, तुम्ही करा की मॅडम. हा.
दरवाजा लॉक करायला लागणार आहे, पण ते दरवाजा धडकत आहे. अहो, मी काय म्हणतो माहितीये का, स्वाल बांधाय गेलो, स्वाल बांधाय गेलो नाही.
कोंबड्या खाल्ल्या तर बरं काय ना लय.
विकास आहे का रे?
एका बाजूला झाप हे मोरडा
विकास, सगळ्या कोंबड्या टाका रे.
एका बाजूला झाप घेतला म्हणजे पिंजरा.
फोन लाव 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 लाव.
काय कळ. हा हा हा, बोला.